तर नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे कोकणी सुयोग या चॅनलवर. आणि daily vlog आजपासून स्टार्ट करतोय पुन्हा एकदा, तर सपोर्ट करा. मध्ये गॅप झाला माहिती आहे, पण ठीक आहे, चला तर स्टार्ट करूया. तब्येत डाऊन सगळं झालेलं आहे, तर स्टार्ट करतोय. बघूया आज काय ॲक्टिव्हिटी. आज आहे सोमवार, तर सोमवारपासून प्लॅनिंग झालेलं आहे आपलं. आणि आता शॉर्ट्स व्हिडिओ पण येते, mini vlog, sorry daily vlog आणि शॉर्ट्स चालू झालेले आहेत आपले. शूट तर चालू झालेले आहेत, आता एडिटिंग पण चालू झालेलं आहे. आता येईल 100%. थोडं कामात ना आणि थोडं याच्यात वेळ नाही भेटला, तर बघूया आज काय होतं. तर आता झाले मॉर्निंग वगैरे, थोडंसं मला ऑफिसचं वर्क आहे ते करू आणि जाऊ. आणि आज बहुतेक आपण लवकर पण येऊ, तर बघूया काय करायचं, काय स्पेशल करायचं, कसं काय अजून आहे पुढे. आणि नेक्स्ट मंथमध्ये पण आहे प्लॅनिंग, तर बघूया कसं काय. तर चला स्टार्ट तर झालेलं आहे लेट स्टार्ट, तर बघू काय काय करायचं आहे ते. आता थोडे अँगल तुम्हाला वेगळे पण दिसतील ब्लॉग स्टार्टिंगचे वगैरे, थोडासा चेंजेस पण दिसेल तुम्हाला. <laughs> तर चला स्टार्ट झाले मॉर्निंग. तर शुभ सकाळ सर्वांना आणि आशीर्वाद असू द्या. आणि चला स्टार्ट करूया आजपासून. ओके, तर चला बघत राहा तुम्ही, ब्लॉग enjoy करत राहा. मजा आहे मजा आहे 100%. आमचे छोटे साहेब आलेले आहेत. शिव काय करतात बघा हाय. सकाळी आलेला अभ्यास झालेला, इकडे टाकून ठेवलेले आहे बुक्स. बड्डे आहे आमच्या साहेबांचा परवा. हे कुठे चाललंय? बाहेर नको नेऊ, आपला टेबल इथंच ठेव, साईडला ठेव, इथं इथं साईडला ठेव. आता आमचे बघा, आता तो गुड मॉर्निंग बोलणार आहे. पिल्लू या आता, थांबा नीट बोल, आता बोल इकडे, आता बोल, काय बोलतो?
Good morning.
Good morning Shri Shri.
Good morning.
हा बोल, बड्डेला या, बड्डे परवा, परवा बड्डे.
Bade bade paya. Ada bade.
अगं पळाला. तर नंतर भेटूया आपण, नाही तर संध्याकाळी भेटू, सांग.
हा. सकाळी होतो.
हां संध्याकाळी भेटू आम्ही. तर आता आम्ही थोड्या वेळाने नाश्ता करू आणि आज आहे स्कूलला ना, आणि आम्ही जाऊ ऑफिसला, बरोबर. तर संध्याकाळी आल्यावर आम्ही काय ते काय भेटू. हाय पाहिजे, हाय पाहिजे, काय चिरी जोरात दिला. तर चला भेटूया नंतर. ओके मित्रांनो, आम्ही आलेलो ऑफिसवरनं घरी लवकर आलो आणि आमचा शिव गेलेला आहे लवकर, आज आईला आणि गेलं.
आईला आणायला.
आणि इकडे बघा काय बनतंय,
असं कोण दाखवतं का?
कारलं फ्राय. मग कसं दाखवलं?
असं बॅक कॅमेरा ना.
ओके बॅक कॅमेरा, थांबा आता तुम्हाला ऋतू दाखवेल
आम्ही बनवत आहे कारलं फ्राय या खायला.
कारलं फ्राय. आणि बघू आपण कशी टेस्ट झालेली आहे.
अजून झालं नाही.
काय थोडं बघू ना,
अप्रतिम.
कुरकुरीत क्रिस्पी,
कसं कसं
एकदम क्रिस्पी कुरकुरीत लागते एकदम. आणि साहेब आले.
खायला
खाणार का तू?
नको नको काय नको काय नको काय
बघू ना काय बोलतो. नको काय? Happy birthday. काय नाही. तर हे बघा, हे बघा, तू बोल आता.
काय बोलू?
काय नाही, आता भजी बनवणार आहे मी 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 मी. हे बघा, look at this, look at this. हा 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 हो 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 हा.
नाही येत मला.
नाही <laughs> तर आजपासून आपले daily vlog चालू राहतील ना ग?
मी फक्त पलटी करायचं काम करते. हो.
100%. हा 101% होय, 101%.
101%.
तर मला भजी बनवायचे, थोड्या वेळाने आपण गरम गरम बनवूया. कारलं फ्राय त्या मामीने बनवलं त्या दिवशी, ते छान झालेलं. त्या मम्मीने आज ट्राय केलं आहे, त्या मामीने येऊन थोडं दाखवलं कसं काय बनवायचं. तर आता आपण थोड्या वेळाने भजी बनवूया. काय बोलतो काय रे? तर भेटूया थोड्या वेळाने. शिवचे व्हिडिओ टाकायचे आणि थोडं आपलं नेट गेलेलं आलं आहे नेट. तर आता हां, तर आता आपण थोड्या वेळाने भेटू भजी बनवताना. ओके, तू मदत करा मला.
ओके.
नक्की? हां,
फक्त खायला ना, फक्त खायला.
मदत बनवायला, खायला नाही.
तुम्ही मला मदत करता? नाही,
हा, ए चिटर चिटर
अजिबात नाही. मी पण नाही करणार.
पण बनवू बाई, ठीक आहे.
मम्मीची मदत घेऊन.
काही असू दे, आणि बनवू म्हणजे बनवू. तर चला नंतर भेटू. नेट आले तेव्हा व्हिडिओ टाकून घेऊ.
पिल्लीचे तिथे कपडे घेतले.
असू दे ना. हे काय बघा, पिलूचे स्कूलचे कपडे.
स्कूलचे कपडे.
तर मित्रांनो, आजचा दिवस संपलाय. ते आपले जे कांदा भजी बनवायचे होते ते उद्या बनवायचे आहेत, कारण की आज कारलं फ्रायचं बनवलेलं, तर हिला खायचे होते तर कांदा भजी. तर उद्या बनवू आपण, 100% उद्या बनवू. उद्या उपवास पण आहे, तर मदत करायलाच ऋतू अपेक्षित आहे. तर चला आजचा दिवस संपूया. कसा वाटला ते लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू आपण उद्या.